नमस्कार, Sangita Bhaktinad या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आषाढी एकादशीनिमित्त आपल्या सर्वांना भक्तिमय हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी आज आपल्यासमोर एक पांडुरंगाचे भजन सादर करणार आहे. ते आपल्याला आवडल्यास माझ्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भजनाचं नाव आहे पांडुरंगाचे स्वप्न. आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले, आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले, पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले, पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले. आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले, आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले. स्वप्न पडले मला मी सांगू कसे, स्वप्न पडले मला मी सांगू कसे, अचानक विठ्ठल घरी आले जसे, अचानक विठ्ठल घरी आले जसे, जवळ येऊनी माझ्या उभे राहिले, जवळ येऊनी माझ्या उभे राहिले. पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले, पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले. उभे राहूनी देवा प्रणाम केला, उभे राहूनी देवाला प्रणाम केला. हात ठेविला देवाने माथ्यावरी, हात ठेविला देवाने माथ्यावरी. दुःख माझे मी त्यांना सांगितले, दुःख माझे मी त्यांना सांगितले. पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले, पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले. दरवर्षी पंढरपूरला भरतो मेळा, दरवर्षी पंढरपूरला भरतो मेळा. दर्शन द्यावे देवा मा एक वेळा, दर्शन द्यावे देवा मा एक वेळा. दर्शन देऊनी भक्तांचे कल्याण केले, दर्शन देऊनी भक्तांचे कल्याण केले. पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले, पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले. नका जाऊ बायांनो दूर दूर, नका जाऊ बायांनो दूर दूर. शिरूरला समजू आपण पंढरपूर, शिरूरला समजू आपण पंढरपूर. देव येऊनी भक्तांचे गुण गाईले, देव येऊनी भक्तांचे गुण गाईले.
पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले, पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले. आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले, आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले. पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले, पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले. आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले, आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले. पंढरीनाथ भगवान की जय.